स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत कर्क राशीच्या जातकांना शनिदेव वक्री होत आहेत तर वक्री झाल्यानंतर तुम्हाला कसे शुभ परिणामकारक फळ प्राप्त करून देतील हे समजून घेणार आहोत. एकोणतीस जून ते पंधरा नोव्हेंबर पर्यंतचा हा कालावधी राहणार आहे शनिदेव वक्री असणारा. आपण ही माहिती जाणून घेण्यापूर्वी आपल्या सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी. नक्कीच तोच तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमची कर्क रास आहे, राशीपत्रिकेतील अष्टम स्थानात गोचर करतायत. आठवं घर हे शनिदेवांचं स्वतःचं घर आहे, अर्थात त्या ठिकाणी शनिदेव तुम्हाला मोठ्या प्रमाणात शुभ परिणामकारक फळे हे प्राप्त करून देऊ शकतात. अर्थात एखादं महत्त्वपूर्ण डिसिजन तुम्हाला घ्यायचा होता, तुम्ही लांबणीवर टाकला होता, तर तुम्ही ते या एकशे एकोणचाळीस दिवसांमध्ये तो निर्णय तुम्ही सक्षमपणे घेऊ शकाल आणि त्यातनं तुम्हाला मोठ्या प्रमाणात लाभ प्राप्त करून घेऊ शकाल. एखादं प्रोजेक्ट तुम्हाला हाताळू शकाल, ते मिळू शकतं. ते प्रोजेक्ट मिळवण्यासाठी तुम्ही धडपड करत होता तर ते प्रोजेक्ट तुमच्या हाती लागू शकतं. असे शुभ परिणामकारक फळ सुद्धा शनी महाराज देतील. याबरोबरच आठव्या घरावरून आपण संशोधक वृत्ती पाहतो, जी तुमच्याकडे जागृत करून देण्यासाठी आणि आत्मसात करून घेण्यासाठी एखादं कार्य, शिक्षण यासाठी शनिदेव तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करायला लावतील आणि यश संपादन करून देतील. अर्थात संशोधन कार्य करणाऱ्या व्यक्तींसाठी, कर्क राशीच्या जातकांसाठी हे एकशे एकोणचाळीस दिवस अतिशय लाभदायक म्हणता येतील. याबरोबर ही तुमच्या राशीपत्रिकेतील दशम स्थानावर येते. दहावं घर हे आपल्याला उद्योग, व्यवसाय, नोकरी दर्शवतं. या सर्व संदर्भातील कामे मार्गी लावण्यासाठी शनिदेवांची विशेष कृपा, करिअरची संधी प्राप्त करून देण्यासाठी, कामामध्ये तेजी निर्माण करून देण्यासाठी, ऍक्टिव्ह होण्यासाठी शनिदेव तुम्हाला प्रवृत्त करतील. अर्थात हे शुभ परिणामकारक फळ तुम्हाला शनिदेवांच्या कृपेने मिळणार आहे. याबरोबर शनिदेवांची सप्तम दृष्टी येत आहे धनस्थानावरती. धनस्थानावरती आपण पैसा सेव्हिंग होईल काही पाहतो. याबरोबर वाणी, नेत्र या संदर्भातील सुद्धा विचार करतो. तुम्हाला थोड्याफार प्रमाणात नेत्रविकार किंवा गळ्याचे काही थायरॉइडचा काही त्रास असेल किंवा गळ्याचे काही आजार असतील तर ते या दरम्यान चढ उतार जाणवू शकतो. तर विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. नेत्रविकार किंवा घशासंदर्भातील काही आजार तुम्हाला असतील किंवा वारंवार त्रास असेल, खोकल्याचा त्रास असेल किंवा घशामध्ये कफ होणं ह्या काही तक्रारी तुम्हाला वारंवार येत असतील तर नक्कीच या दरम्यान तुम्ही तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. मी काही उपाय सुचवणार आहे व्हिडिओच्या शेवटी, तो उपाय तुम्ही नक्की करा म्हणजे आरोग्य तुमचं उत्तम राहू शकेल. याबरोबरच शनिदेव हे तुमच्या राशीपत्रिकेतील दुसऱ्या घराला जेव्हा पाहतात तेव्हा तुमचं धन वृद्धिंगत करून देतात, धन वाढण्यासाठी मदत करतात. तुम्ही ट्रेडिंगचं कार्य करत असाल किंवा मार्केटिंग क्षेत्रात तुमचं काम असेल तर तुम्हाला विशेष लाभ प्राप्त करून देतील शनी महाराज. तुमचं कार्य उत्तम लेवलला करून घेण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त जिद्द निर्माण करून देणं, आत्मविश्वास निर्माण करून देणं हे शुभ परिणामकारक फळ प्राप्त करून देतील. शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवण्याची संधी प्राप्त करून देतील.
अर्थात मोठ्या प्रमाणातील गुंतवणुकी करताना मात्र सावधगिरी तुम्हाला बाळगावी लागेल. काही देवांची दशमदृष्टी ही पंचमावर येईल. पाचवं घर हे आपल्याला शिक्षण, संतती, प्रेम, प्रणय, संपत्ती, विद्वत्ता या सगळ्या गोष्टींची माहिती करून देतं. अर्थात तुम्हाला या दरम्यान कुठल्याही विषयाचा अभ्यास करायचा आहे, गूढ अभ्यास करायचा आहे, संशोधन करायचंय, त्या शास्त्रापर्यंत तुम्हाला पोहोचायचं, ज्यातला अनुभव घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला लेख स्वरूपात, एखाद्या पुस्तक स्वरूपात तो प्रदर्शित करायचा आहे, प्रकाशित करायचा आहे, तर नक्कीच तुम्हाला संधी मिळू शकते. लेखन विभागात कार्य करणाऱ्या व्यक्तींसाठी अतिशय उत्तम कालावधी हाच तो म्हणता येईल. याचबरोबर वाचन, गायन, नृत्य कला क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या व्यक्तींसाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे प्रसिद्धीसाठी. ज्यांचं शिक्षण मेडिकल क्षेत्रात सुरू आहे किंवा लॉ संदर्भातलं शिक्षण तुम्ही घेणार असाल किंवा लॉ संदर्भातलं तुमचं कार्य असेल तर तुम्हाला, तुम्ही वकील म्हणून किंवा जज म्हणून काम करत असाल तर तुमच्यासाठी सुद्धा हा विशेष कार्य करून घेणारा किंवा कामाचा गुणगौरव प्राप्त करून देणारा, संधी निर्माण करून देणारा काळ शनिदेवांचा म्हणता येईल वक्र स्वरूपातील. राशीपत्रिकेतील अष्टम स्थानात आहेत म्हणजे सप्तम स्थानाला पण फळ देणार आहेत. तुमचं विवाहाचं कार्य संपन्न करून देण्यासाठी शनिदेवांची कृपा होईल किंवा तुम्हाला नोकरीची संधी प्राप्त करून दिली आणि त्याच माध्यमातून एखादा व्यवसाय, साईड बिझनेस तुम्हाला सुरू करायचा आहे तर त्यासाठी सुद्धा योग आणतील. पार्टनरशिपमधील व्यवसाय सुरू करायचा तर तोही योग आणतील आणि त्यामध्ये यश संपादन करून देतील. नवीन एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे, छोट्या खाणी महिलांना गृहउद्योग सुरू करायचा आहे तर त्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी हाच तो वक्री शनीचा म्हणता येईल. याबरोबरच शनिदेव कुठल्या स्थानाला विशेष फळ प्राप्त करून देतात हे आपण समजून घेतलं. आता आपण जाऊयात उपासनेकडे. उपासना कोणती करायची हे समजून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शनिदेवांचं फळ हे सप्तम स्थानाला सुद्धा मिळणार आहे. तुम्हाला तुमच्या जोडीदाराचं सौख्य प्राप्त व्हावं, त्यांच्यासोबत तुम्हाला जास्तीत जास्त वेळ व्यतीत करता यावा यासाठी तुम्हाला या संपूर्ण कालावधीमध्ये मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. ऋण असेल, थोडंसं कर्ज असेल, कोर्टासंदर्भातील एखादं काम अडलेलं असेल तर ते संपन्न करून घेण्यासाठी काळभैरवनाथ स्तोत्र रोज संध्याकाळच्या वेळेसमध्ये वाचन करायचं आहे. नक्कीच लाभ प्राप्त होतील. कान, नाक, घसा, डोळे या संदर्भातील तुम्हाला आजार असतील किंवा या संदर्भातील आजाराने तुम्ही त्रस्त झाला असाल तर त्यातनं बाहेर पडण्यासाठी शनिदेवांची कृपा प्राप्त व्हावी, तो आजार वाढू नये, बळावू नये म्हणून या दरम्यान तुम्ही शनीचा जप करायचा आहे. रिम शम शनेश्वराय नमः हा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा करू शकता, सत्तावीस वेळा किमान करू शकता किंवा तीन माळा जप, एकशे आठ मण्यांची तीन माळा जप करू शकता. या पद्धतीने ती उपासना चालू ठेवायची आहे एकोणतीस जून ते पंधरा नोव्हेंबर पर्यंत.
तर आज आपण कर्क राशीच्या जातकांना एकोणतीस जून ते पंधरा नोव्हेंबरचा कालावधी कसा राहणार आहे समजून घेतलं. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत, तोपर्यंत तुमची रजा घेते. तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहे, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, त्या संदर्भातील काही मार्गदर्शन हवं आहे, नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.